जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आज आपण आलेलो आहे श्री गणेश मोटर्सवर. श्री गणेश मोटर्सवर चांगला कमर्शियल गाड्यांचा स्टॉक आहे यांच्याकडे मित्रांनो. जवळपास शंभर ते दीडशे गाड्यांचा स्टॉक आहे. आता मागच्या बाजूचा आहे त्यांचा गोडाऊनचा बॅक साईड. तर इथे मित्रांनो एक तीस चाळीस गाड्या असतील, बाकी त्यांच्या गोडाऊनला भरपूर गाड्या आहेत. जवळपास शंभर दीडशे गाड्यांचा स्टॉक इथे उभा असतो. त्यामुळे तुम्हाला कुठलीही कमर्शियल गाडी पाहिजे असेल तर बिंदास तुम्ही श्री गणेश मोटर्सवर या. तुम्हाला मित्रांनो एकाच गाडीचे जवळपास दहा ऑप्शन बघायला इथे श्री गणेश मोटर्सवर भेटतील. तर व्हिडिओच्या डेमोमध्ये स्टार्टिंगला तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, तर आपण जो तो अशोक लेलँड दोस्त गाड्यांचा जो तो स्टॉक एक कव्हर करणार आहोत. मित्रांनो ऊन खूप कडक आहे, जवळपास दुपारचे साडे अकरा वाजले असतील, साडे अकरा बारा झाले असतील. मी तुमच्यासाठी उन्हामध्ये छत्री घेऊन व्हिडिओ काढत आहे. त्यामुळे मित्रांनो चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. कसं मित्रांनो मोटिवेशन येतं आणि व्हिडिओ बघत राहा, शेअर करा. ज्याला गरज आहे, ज्याला एक कमर्शियल गाडी घ्यायची त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. बाकी चला व्हिडिओ सुरू करू आपण. व्हिडिओ स्टार्टिंगला मी त्यांचा पत्ता, ॲड्रेस वगैरे सर्व सांगितलेलं आहे. तुम्हाला पुणे सोलापूर हायवे माहीतच असेल. पुणे सोलापूर हायवेला शेवाळवाडीच्या एक दोन किलोमीटर अलीकडं त्यांचं मित्रांनो तुम्हाला डाव्या बाजूला सोलापूरकडे जाताना श्री गणेश मोटर्स दिसेल. बाकी पत्ता मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅपची लिंक टाकली, तेवढी चेक करा. आणि आजच्या व्हिडिओत मी दोस्त गाड्यांचा स्टॉक दाखवणार आहे मित्रांनो. मी फक्त गाडी बाहेरून दाखवेल, एका गाडीचं कॅबिन दाखवतो तुम्हाला, म्हणजे जेणेकरून लक्षात येईल तुम्हाला की गाडी आतून कशी असते. आणि बाकी गाड्यांचं मी जे ते प्राईज आणि डिटेल बाहेरून दाखवेल आणि सांगेल तुम्हाला. बाकी चला पहिली गाडी दाखवतो तुम्हाला. पहिली गाडी बघू शकता, अशोक लेलँड दोस्त एम एच चौदाचं पासिंग राहील. एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं जे ते पासिंग असणार आहे. आणि गाडीची कंडिशन बघू शकता, एल एस मॉडेल आहे मित्रांनो, चार बोल्टी, ओपन बॉडी आहे, पाळणा आहे वरती, बॉडी पण चांगली असणार आहे, टायर टप्पे चांगले आहेत गाडीचे. आता मी तुम्हाला या गाडीचं कॅबिन दाखवतो. म्हणजे कसं एका गाडीचं कॅबिन दाखवलं की बाकीच्या गाडीचं नुसतं मी वरून जो तो व्हिडिओ दाखवणार आहे, कारण कसं प्रत्येक गाडी खोलून दाखवली तर खूप वेळ लागेल आणि भरपूर असा जो तो स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. तर चला मी तुम्हाला ही गाडी आतून दाखवतो. तर मित्रांनो आतून कॅबिनची कंडिशन पाहू शकता, सीटांची कंडिशन पण पाहून घ्या. मित्रांनो आता आपण जेवढे पण दोस्त बघू त्या सर्व गाड्यांचं कॅबिन सेमच राहणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला कॅबिन दाखवण्यात जो तो वेळ घालवणार नाही. गाडी बाहेरून दाखवेल आणि डायरेक्ट प्राईस आणि डिटेल काय असेल ते मी तुम्हाला कळवेल. तर मित्रांनो या गाडीची डिटेल काय ती सांगतो. नोव्हेंबर दोन हजार बावीसचं मॉडेल असणार आहे आणि किंमत जर पाहिली तर सात लाख वीस हजार रुपये आपण डिमांड करतोय. ह्यात पण पैसे स्लाइटली निगोशिएबल राहतील. तुम्ही इथं आला की त्यांना सांगा सागर भाऊचा व्हिडिओ पाहिलाय, my first gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहिलाय, आम्हाला डिस्काउंट द्या. शेट तुम्हाला जो तो नक्की डिस्काउंट देतील. आणि बाकी मित्रांनो एक सहा साडेसहा लाखापर्यंत लोन जे ते होऊन जाईल. लोनसाठी कसं मित्रांनो तुमचं प्रोफाईल वगैरे ओके असेल तर लोन आपण जवळपास नव्वद टक्क्यापर्यंत करून देऊ. सर्व प्रोफाईलवर डिपेंड असतं. बाकी लोनविषयी तुम्हाला अजून काही जाणून घ्यायचं असेल तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता दिलेल्या नंबरवर. बाकी त्यांचा पत्ता तर व्हिडिओ स्टार्टिंगला सांगितलेला आहे, खाली डिस्क्रिप्शन चेक करा. लोन जे ते ऑल महाराष्ट्र होईल मित्रांनो. कमीत कमी डाऊन पेमेंट करून तुम्हाला गाडी जी येते तर श्री गणेश मोटर्सवर भेटेल. बाकी चला मित्रांनो आपण पुढची गाडी ती बघू.
पुढची गाडी बघू शकता मित्रांनो, अशोक लेलँड दोस्त असणार आहे. एम एच नऊचं पासिंग आहे, कोल्हापूरची गाडी मित्रांनो. कोल्हापूरवरून आपले सबस्क्रायबर बघत असतील तर कळवा. बाकी मित्रांनो तुम्ही बघू शकता पाळणा, बॉडी पण जी ती ओपन असणार आहे. चारही टायरची कंडिशन चांगली आहे. बाकी चला मी तुम्हाला याची डिटेल काय सांगतो मित्रांनो. हे जे मॉडेल असणार आहे दोन हजार वीसचं मॉडेल असणार आहे आणि किंमत जर पाहिली तर आपण सहा लाख पन्नास हजार रुपये डिमांड करतोय आणि जवळपास एक साडेपाच लाखापर्यंत लोन पण या गाडीवर होऊन जाईल. गाडीची कंडिशन ओके, पेपर सर्व क्लिअर आहेत. आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या करणार कव्हर करणार आहोत सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर राहतील, एवढं लक्षात ठेवा. बाकी मित्रांनो दोन हजार वीसचं मॉडेल आहे, सहा लाख पन्नास हजार रुपये डिमांड करतोय. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय तुम्हाला स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही श्री गणेश मोटर्सला भेट द्या. बाकी मित्रांनो पुढची गाडी बघू शकता दोस्त, सर्व दोस्त मित्रांनो बिस्किट कलरमध्येच, फक्त काय एक तिथं दोस्त पाहिला तर तो तेवढा व्हाईट कलरमध्ये असणार आहे. बाकी हा जर दोस्त पाहिला मित्रांनो तर एम एच बाराचं पासिंग असणार आहे. एम एच बाराचं पासिंग, कंडिशन एक नंबर आहे, बघू शकता. श्री गणेश पाळणा, ओपन बॉडी, मस्त कंडिशन आहे, टाकाटक. कॅबिनचं कसं आहे, मी तुम्हाला ती पहिल्या गाडीचं कॅबिन दाखवलेलं आहे, सेम तसंच कॅबिन असणार आहे गाडीचं, त्यामुळे मी काय तुम्हाला दाखवत बसत नाही, मी तुम्हाला डायरेक्ट डिटेल काय ती सांगतो. मित्रांनो दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, डिसेंबर महिन्यातलं, आणि किंमत जर पाहिली तर पाच लाख साठ हजार रुपये आपण डिमांड करतोय. ही गाडी अजून पण ज्यांचं बजेट कमी, ज्यांना एक दोस्त घ्यायचा आहे, पाच लाख साठ हजार रुपयामध्ये आपण जे ते गाडी द्यायचं देण्याचं ठरवलेलं आहे, डिमांडेड प्राईज आहे. तुम्ही एकदा आला इथं ऑन टेबल नक्की अजून पैसे देते आपण तुम्हाला डिस्काउंट लावून देऊ आणि एक सव्वा चार साडेचार लाखापर्यंत लोन पण जे ते गाडीवर होईल. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला भेट द्या. पुढची बघू शकता दोस्त, ही कंडिशन एक नंबरमध्ये दोस्त आहे आणि दोस्त पाच बुलटी असणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही पुढं बघू शकता एक नंबर मित्रांनो ग्रिल बसवलेलं आहे गाडीला, ग्रिल गार्ड बंपर गार्ड काय म्हणतात ते एक नंबर बसवलेलं आहे. कंडिशन एक एम एच तेराचं पासिंग असणार आहे, एम एच तेरा सोलापूरची गाडी आहे. सोलापूरहून आपले सबस्क्रायबर असतील तर कमेंटमध्ये नक्की हाय असं करा. बाकी मित्रांनो एक नंबर असणार आहे, कंडिशन हिची लय भारी, सगळ्यात सगळ्या दोस्तमध्ये एकदम भारी कंडिशनमध्ये मला ही दोस्त दिसलेली मित्रांनो. कंडिशन पण पाहू शकता आणि मोठी दोस्त आहे चांगली, ओपन बॉडी राहणार आहे, पाळणा वगैरे. चला मी तुम्हाला याची डिटेल काय सांगतो. तर मित्रांनो हा पण दोस्त दोन हजार वीसचा असणार आहे आणि किंमत जर पाहिली तर एक सहा लाख पन्नास हजार रुपये डिमांड करतोय आपण, फुल आणि फायनल. आणि त्याचबरोबर मित्रांनो एक साडेपाच लाखापर्यंत लोन पण करून देऊ. लोनचं कसं आहे मित्रांनो, तुमच्या सगळ्या प्रोफाईलवर डिपेंड आहे. तुमचं प्रोफाईल लय भारी असेल ना, तुमच्याकडे ऑलरेडी एखादी गाडी असेल कमर्शियल, तुमचं स्वतःचं घर असेल, बिझनेस असेल, सगळं ठीकठाक असेल, सिबिल तुमचा चांगला असेल, सातशे प्लस असेल, तर मित्रांनो तुम्हाला कमीत कमी डाऊन पेमेंटवर तीस तीस हजार डाऊन पेमेंटवर पण तुम्हाला दोस्त भेटेल. सगळं प्रोफाईलचा खेळ आहे मित्रांनो, त्यामुळे कसं लोन करताना तुमचं प्रोफाईल मजबूत असेल तर नक्की तुम्हाला कमीत कमी डाऊन पेमेंट करून आपण गाडी देऊ.
बाकी पुढचा दोस्त बघू शकता, हा बडा दोस्त राहील. कंडिशन एक नंबर आहे, बिस्किट कलरमध्ये बघून घ्या, मस्त असा दोस्त आहे. ओपन बॉडी राहणार आहे, पाळणा वगैरे, टायर टप्पे बी एक नंबर आहे, बघून घ्या, चांगले बटन टायर राहतील. बाकी मी तुम्हाला गाडीची डिटेल काय सांगतो, लेटेस्ट गाडी असणार आहे, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, जुलै महिन्यातलं. आणि किंमत पाहिली तर एक आपण फुल अँड फायनल मी तुम्हाला किंमत सांगतो, फुल आणि फायनल. दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, जुलैचं, साडेआठ लाख रुपये आपण फुल आणि फायनलमध्ये गाडी देणार आहे. आणि जवळपास मित्रांनो साडेसात लाखापर्यंत लोन पण जे आहे ते मारून देऊ या गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. चांगलं जुलै दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, चांगलं स्वस्त आणि मस्त जे ते तुम्हाला भेटतंय. आपण लोन पण फायनान्स पण करून देऊ गाडीवर चांगला ऐंशी टक्के. बाकी पुढचा पण बघू शकता, हा पण बडा दोस्त राहील, एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवड आपल्या सिटीमध्ये चाललेला दोस्त आहे. बघू शकता ओपन बॉडी असणार आहे, पाळणा वगैरे, ताडपत्रीन कव्हर केलेली बॉडी राहील, मस्त अशी गाडी आहे. बाकी मित्रांनो हिची जर डिटेल सांगायची झाली, आता तुम्ही बघू शकता इथे काय कागद वगैरे लावलेलं नाही, तुम्हाला खाली व्हिडिओमध्ये अक्षरांमध्ये दिसत असेल, सब टायटल मी टाकतो व्हिडिओमध्ये. तर एवढी प्राईस जी आहे ती ह्या गाडीची असणार आहे. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही श्री गणेश मोटर्सला भेट द्या. पुढची बघू शकता मित्रांनो, मी तुम्हाला म्हणलंय आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे एक गाडी व्हाईट असणार आहे, तर ही तीच आहे. बाकी सगळी बघू शकता तुम्ही, सगळा बिस्किट कलरमध्ये स्टॉक राहणार आहे दोस्तचा. बाकी हिची पण कंडिशन एक नंबर असणार आहे, व्हाईट कलरमध्ये ओपन बॉडी राहणार आहे, बघून घ्या. आणि बॉडी पण एक नंबर बनवलेली मित्रांनो, एकदम हेवी अशी बॉडी बनवलेली, जवळपास साठ सत्तर हजार रुपयाची नुसते बॉडी वर्क झालेली आहे गाडीमध्ये. बाकी हा पण बडा दोस्त राहील, कंडिशन एक नंबर. सध्या बडा दोस्तला मित्रांनो मार्केटमध्ये चांगलं डिमांड असतंय, त्यामुळे मी तुम्हाला याची डिटेल काय सांगतो. दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे डिसेंबर महिन्यातलं, आणि फुल अँड फायनल किंमत सांगतो तुम्हाला साडेसात लाख रुपयात आपल्याला डिमांड करतोय आपण, आणि एक सहा साडेसहा लाखापर्यंत लोन पण करून देऊ. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही श्री गणेश मोटर्सला भेट द्या. लोन ऑल महाराष्ट्र होईल मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा. बाकी पुढचा आणि शेवटचा दोस्त बघून घ्या, हा पण बडा दोस्त राहील, याची पण कंडिशन एक नंबर आहे. पुढे तुम्ही बघू शकता मस्त असं बंपर गार्ड बसवलेले, एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील, बिस्किट कलरमध्ये असणार आहे. टायर टप्पे चांगले आहेत गाडीचे. बाकी मित्रांनो दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, फेब्रुवारी महिन्यातलं. किंमत जर पाहिली तर साडेआठ लाख रुपये डिमांड करतोय आपण, एक सात ते साडेसात लाखापर्यंत लोन पण करून देऊ. बाकी तुम्हाला कुठलाही दोस्त आजच्या व्हिडिओमध्ये दाखवला असेल, तो आवडला असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून डायरेक्ट श्री गणेश मोटर्सला भेट द्या. गाडीचे पेपर वगैरे सर्व क्लिअर राहतील. दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, साडेआठ लाख रुपये डिमांड करतोय, या साडेसात लाखापर्यंत लोन पण करून देऊ. अजून पैसे मित्रांनो ऑन टेबल जे ते कमी होतील गाडीमध्ये, जेव्हा आपण व्यवहाराला बसाल समोरासमोर तेव्हा नक्की डाऊन ऑन टेबल जे ते पैसे आपण कमी करून देऊ आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला गाडी आपण देण्याचा जो तो प्रयत्न करू. बाकी आजच्या व्हिडिओत आपण जेवढे पण दोस्त दाखवले सर्व अवेलेबल आहेत. कुठलाही दोस्त तुम्हाला आवडला असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही श्री गणेश मोटर्सला भेट द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.